आज मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अर्धापूर तालुक्यातील कामठा बुद्रुक येथील समस्त गावकरी मंडळीच्या वतीने भव्य खंडोबा यात्रा महोत्सवाचे आयोजन केले होते. या भव्य खंडोबा यात्रा महोत्सवामध्ये हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांची प्रसारमाध्यमांनी आज मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजताच्या दरम्यान अर्धापूर तालुक्यातील कामठा बुद्रुक येथे प्रतिक्रिया घेतली असता आमदार संतोष बांगर म्हणाले की, आमच्या मोंटिने मी निवडून यावे यासाठी गुरुद्वारा आणि खंडोबाला साकडे घातले होते, त्यामुळे मी आलो असल्याची माहिती आज मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजताच्या दरम्यान अर्धापूर तालुक्यातील कामठा बुद्रुक येथे प्रसार माध्यमांना आपली प्रतिक्रिया देताना म्हटले आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर.
या ठिकाणी माझ्या मोंटीनी गुरुद्वारा आणि खंडोबा यात्रेला साकडं घातलं होतं की आमचा माणूस निवडून यावा आणि त्यांचं साकडं देवानं पूर्ण केलं, म्हणून या ठिकाणी नवस करण्यासाठी मी आलोय.